कंधारमध्ये येणाऱ्या रुग्णाला काय सेवा देतो या संदर्भात माहिती घ्यावी, रुग्णाची विचारपूस करावी आणि आपल्या रुग्णालयाची अवस्था काय हे पाहावं. यासाठी माझ्यासोबत आलेल्या उपविभागीय अधिकारी संज्ञावर मॅडम, आपले भूमिपुत्र आणि शल्य चिकित्सक डॉक्टर भोसेकर साहेब, कार्यकारी अभियंता श्री गंधर साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे संघटन सचिव ॲडव्होकेट मुक्तेश्वरराव लोटगे, माजी नगराध्यक्ष जफरभाई, माजी नगराध्यक्ष स्वप्नील पाटील, माजी नगराध्यक्ष चेतन भाऊ, आमचे व्यंकटराव मामडे, बालाजीराव दुंबा, समीर चाऊस, दिगंबरराव आणि सगळे पत्रकार, मधु पाटील, अधीक्षक सुरज कदम साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, माझ्यासोबत आलेले सर्व माझे सहकारी बंधू आणि भगिनीनो आणि पत्रकार मित्र, मी आता फार याच्यावर काही बोलणार नाही, पण लोह्याला आम्ही सर्वच जण जाऊन आलो. काय ऍक्शन, कशी ऍक्शन होऊ शकते हे सगळ्यांनी बघितली. आता कदम साहेबांनी मला बरीच माहिती दिली आणि कदम साहेबांनी दिलेली माहिती खोटं म्हणणार नाही, कारण ते एक जबाबदार अधिकारी. पण कालपर्यंत जे झालंय त्याच्यावर मला काही बोलायचं नाही. आत्ताची बैठक संपल्याच्या नंतर साधारण गोष्टीसाठी जर केस रेफर झाली तर त्याची पूर्ण जबाबदारी तुमची आहे. अतिशय खेदानं सांगावं वाटतं की आपल्यातले काही लोक ठराविक दवाखान्यात जा अशा पद्धतीच्या सूचना देतात. ही गोष्ट अतिशय चुकीची. ज्याचे खावे मीठ, तुम्ही सरकारचं मिठ खाता तर सरकारचं नीट करायची भूमिका घ्या. तुमच्या शैक्षणिक पात्रतेचे लोक तिथं आहेत आणि तुम्ही इथं इलाज करू शकत नाही, ते करू शकतात. म्हणजे याच्यात तुमचा कमीपणा आहे का मोठेपणा आहे हे समजून घ्या. तुम्हाला भलं वाटत असेल की आपली जबाबदारी आपण झटकतो, पण ती जबाबदारी आता झटकता येणार नाही.
कुठलाही पेशंट, मी सारखी कदम साहेब माहिती ठेवत असतो. तुम्ही जर मला माहिती विचारली तर तुम्ही या माझ्याकडे, मी भोसेकर साहेबांना दाखवणार आहे. मी एक डायरी केली, कोणत्या टाइमला कोणत्या डॉक्टरनं केस रेफर केली, मी कोणत्या दिवशी कोणत्या टाइमला कोणाला फोन केला, माझा फोन कोणी स्वीकारला आणि कोणी स्वीकारला नाही. लोह्याची पण आहे, कंधारची पण आहे. मी काही वेळेस फोन करतो, इथं डॉक्टर उपलब्ध हजर नसतात. मग जेव्हा स्टाफ नर्स आमची भगिनी असेल, कोणी असेल, ते पेशंट द्यायला गेल्यावर ते म्हणतात, आम्ही आमदार साहेबाला काय बोलू, डॉक्टर उत्तर देतील. त्यांचं एका दृष्टीनं असं मत असू शकते की आपण बोलण्यापेक्षा डॉक्टरांनी दिलं पाहिजे. पण पेशंटचं समाधान, मी काही डॉक्टर नाही, मी काही तज्ज्ञ नाही, पण मी तुम्हाला सूचना केली की पेशंटचं समाधान होतं. आणि बहुतांश वेळेस माझा फोन कुठल्याच डॉक्टरनी आतापर्यंत घेतला नाही. मी जेव्हा जेव्हा फोन केला तेव्हा डॉक्टर दवाखान्यात उपलब्ध नाही. ही स्थिती चांगली आहे का? मी असेल, आणखी कोणी लोकप्रतिनिधी असतील, कोणी माजी आमदार असतील, खासदार असतील, माजी खासदार असतील, इथले नगराध्यक्ष असतील, कोणी फोन करतो का की त्या पेशंटला एक समाधान वाटलं पाहिजे आणि त्याला ट्रीटमेंट मिळाली पाहिजे. माझा तर फोन घेतला नसेल पण अनेक लोकांचे तरी घेतलेत का? थोडंसं याच्यातही सुधारणा झाली पाहिजे. आता रात्री डॉक्टर येत नाहीत वगैरे तक्रारी येत, हे तुमचं काम आहे बघायचं. येणारा कोणीही फक्त तुम्हालाच विचारणार, दुसऱ्याला विचारणार नाही. तर त्यामुळं स्टाफला पण माझी विनंती आहे, सूचना आहे की आपल्याला नोकरी करायची तर आपल्या सुप्रिटेंडंटनं ज्या सूचना दिल्या ते फॉलो झाले पाहिजे, कारण तुमची ही सामूहिक जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं काम झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे. आता सिझरच्या केसेसच्या संदर्भात मी बोललो, त्यांनी मला खुलासा पण केला, त्या खोलात पण जायचं नाही. सिव्हिल सर्जन साहेबांनी आकडेवारी पण दाखवली आणि आपल्याकडून पेशंट रेफर होऊ नये. फार कठीण परिस्थिती असेल, जमणारच नसेल तर त्याला रेफर करण्याशिवाय पर्याय नाही. पण आलं त्याला खोकला आला तरी रेफर, ताप आली तरी रेफर, म्हणजे कंधारच्या दवाखाना रेफर दवाखाना असं त्याच्या पुढे नाव लागू नये, याची आपण काळजी घ्यावी एवढी अपेक्षा आहे. आजपासून दवाखान्यात सगळ्या स्टाफनं हजर राहण्याची, जसं मुक्तेश्वररावजी म्हणले की बा सगळ्याला विचारा कुठले राहणार आहे. मंगनाळीचे, गाव मंगनाळी आहे पण राहतात सिडकोला, गाव बहादरपुरा आहे पण राहतात सिडकोला. आता ठीक आहे, सिडकोला राहता, पण सिडकोला राहिला तरी त्या राहण्याला आपलं काही ऑब्जेक्शन नाही, परंतु तुम्ही ड्युटी प्रामाणिकपणाने केली पाहिजे. ते करावी एवढी तुमच्याकडून अपेक्षा आहे. कंधारच्या दवाखान्याचं नाव बदनाम होईल, कंधारच्या दवाखान्यामध्ये इलाज होत नाही अशा पद्धतीचं नाव पुसून काढून कंधार सारखा दवाखाना कुठं नाही असं करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा एवढी अपेक्षा करतो. आता आमचा एवढ्या सगळ्या लोकांचा सत्कार केला तर आभार मानणं कर्तव्यच आहे. तर सत्कार केल्यावर आभारही मानतो. स्वच्छता ठेवावी. आता कदम साहेब, मी तुम्हाला बेडशीटच्या संदर्भात एवढ्यासाठी विचारलं. मी 2004 पासनं, 2004, 2005, 2006, 2007 प्रत्येक वाढदिवसाला मी जवळपास 200-300 बेडशीट या दवाखान्याला देत होतो. तेव्हा जो कोणी असेल तर आठवा. मला वाढदिवसाला भेट देणाऱ्याला मी सांगत होतो की 200 बेडशीट आणून दे आणि मी तुमच्या दवाखान्याला देत होतो. आताही तशी काही अडचण असेल, बेडशीट नसतील तर तेही सांगा. तुम्हाला ज्या गोष्टीची अडचण आहे त्या सांगा, आम्ही करू ज्या आमच्या हातात आहे. पण आज जशी स्वच्छता दिसली तशी जर स्वच्छता नेहमी राहिली तर पेशंट 50% स्वच्छता बघूनच आजार त्याचा कमी होतो. तर ते काम करावं अशी अपेक्षा आहे. आमच्या लहानपणी डॉक्टर NG Kagne म्हणून डॉक्टर होते <clears throat> वाकरटचे. वाकरटवाडीचे कोण आहे डॉक्टर? तुम्ही NG Kagne साहेबाचं नाव ऐकलं का? आता वारले ते, बरोबर आहे. तर आपल्या तालुक्यातला कुठलाही पेशंट असेल, कशाचाही आजार हो, डॉक्टर कागण्याकडे जायचं. मग ते इतके चांगलं बोलत होते, इतकं गोड बोलत होते, ते बोलल्यामुळे पेशंट अर्धा दुरुस्त व्हायचा. त्याचा अनुभव अनेक वेळेस मी पण घेतला. तसं आल्यावर थोडंसं व्यवस्थित बोललं, केलं, थांबलं तर प्रश्न सुटतात. मी काही मार्गदर्शन करायची गरज आहे असं वाटत नाही. आपण आजपासून सुधारणा कराल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.